स्टेशन पारा पोलीस स्टेशन पारा देते एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी विजय राठोड जिल्हा पनन अधिकारी जालना यांनी तक्रार दिली म्हणून पोलीस स्टेशन पारा देते एकशे अठावन अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस तीनशे अडतीस तीनशे चाळीस दोन आणि तीन अब्लिक पाच बी एन एस कलम काय कलमनुसार दहा आरोपीवर गुन्हा नोंद आहे सदर भा, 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 भागवत सुधाम दोन व त्याचे सहकारी इतर नऊ सहकारी यांच्यावर गुन्हा नोंद होता सदर गुन्हा हा सेंटर खोटे सात बारे लावून तसेच शासनाने निर्धारित केलेल्या सोयाबीन पेक्षा जास्त सोयाबीन टाकून शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा नोंद आहे सदर गुन्ह्याच्या तपासात नवनाथ सुदाम दोंड याचा सहभाग निष्पन्न झालेले त्याला दिनांक काल पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्याला आज रोजी न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने शुक्रवारपर्यंत पीसीआर दिल्याने त्याला तपास कमी पोलीस स्टेशन येथे घेऊन जात आहोत व पुढील तपास सुरू हो आहे धन्यवाद